नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ग्रंथालयाविषयी राज्य सरकार उदासीन, मंत्री आणि आमदार खासदार ग्रंथालयाच्या कार्यक्रमात फिरवतात पाठ. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसोंगेकडून. राजा राममोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठान कोलकाता यांच्या अर्थसहाय्याच्या विविध योजनाविषयी माहितीपर दोन दिवसीय विभागस्तरीय कार्यशाळेचे आयोजन उच्च व तंत्रशिक्षण विभाग, ग्रंथालय संचालन, महाराष्ट्र राज्य मुंबई व शासकीय विभागीय ग्रंथालय नागपूर द्वारा नुकतेच आयोजित करण्यात आलेले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन नागपूरचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या हस्ते होणार होते. मंत्री महोदय येतील असे सर्वांना वाटत होते. मंत्री महोदय येतील व त्यांच्या हाताने कार्यक्रमाचे उद्घाटन करू असे होते. यामुळे कार्यक्रमाला वेळ होत होता आणि यामुळे कार्यक्रमाच्या आयोजकांनी कार्यक्रमाला सुरुवात केली आणि जसे मंत्री महोदय बावनकुळे येतील तेव्हा त्यांच्या हाताने उद्घाटन करायचे असे आयोजकांना वाटत होते आणि त्यामुळे कार्यक्रमाला सुरुवात केली. कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा येत असताना सुद्धा मंत्री महोदय कार्यक्रमाला उपस्थित न झाल्याने शेवटी कार्यक्रमाचे उद्घाटन अशोक गाडेकर, ग्रंथालय संचालन, महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विजय खंडाळकर, संचालक, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, विनोदजी रापटवार, जिल्हा माहिती अधिकारी, त्याचप्रमाणे डॉक्टर प्राध्यापक शालिनी लितकर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ ग्रंथालय व माहितीशास्त्र विभाग हे प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्रशिक्षण विभागाकडून छापण्यात आलेल्या पत्रिकेमध्ये या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय सर्वांचे लाडके नागपूरचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे अध्यक्षस्थानी राहणार होते, तर प्रमुख अतिथी म्हणून नामदार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, राज्यमंत्री वित्त नियोजन कृषी व विधी व न्याय कामगार राज्यमंत्री, त्याचप्रमाणे रामटेक लोकसभा क्षेत्राचे खासदार श्यामकुमार बर्वे हे सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार होते. त्याचप्रमाणे विधान परिषद सदस्य डॉक्टर परिणय फुके त्याचप्रमाणे नवनियुक्त विधान परिषद सदस्य संदीपजी जोशी, कृष्णाजी खोबडे विधानसभा सदस्य, मोहन मते विधानसभा सदस्य, समीर मेघे विधानसभा सदस्य, डॉक्टर आशिष देशमुख विधानसभा सदस्य, सुधाकर अडबाले विधान परिषद सदस्य, कृपाल तुमाने विधान परिषद सदस्य, डॉक्टर नितीन राऊत विधानसभा सदस्य, प्रवीण दटके विधानसभा सदस्य, विकास ठाकरे विधानसभा सदस्य, चरणसिंग ठाकूर विधानसभा सदस्य, त्याचप्रमाणे संजय मेश्राम विधानसभा सदस्य हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री आणि दोन मंत्र्यासह महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे व राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल हे सुद्धा उपस्थित राहणार होते. अभिजितजी वंजारी विधान परिषद सदस्य हे सुद्धा उपस्थित राहणार होते. पंधरा आमदार खासदार तर महसूल मंत्री आणि राज्यमंत्री त्याचप्रमाणे मुख्यमंत्री हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. परंतु यापैकी एकही या ग्रंथालयाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले नाही. प्रत्येक वर्षी ग्रंथालयाची असते आणि या अधिवेशनात देखील त्या पत्रिकेमध्ये खासदार, आमदार आणि मंत्र्याच्या नावे असतात, परंतु आमदार खासदार या कार्यक्रमाला पोहोचत सुद्धा नाही आणि मंत्री महोदय हे सुद्धा या काय ग्रंथालयाच्या कार्यक्रमाला पोहोचत नाही.
ग्रंथोत्सव.
यामुळे या राज्य सरकारचे ग्रंथालयाकडे उदासीनता असल्याचे या कार्यक्रमावरून दिसून येत आहे. केवळ एकमेव ॲडव्होकेट अभिजितजी वंजारी विधान परिषद सदस्य यांनी विधान परिषदेमध्ये सार्वजनिक ग्रंथालय यांच्या समस्या आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या हा प्रश्नावलीमध्ये विषय मांडलेला होता. या व्यतिरिक्त कोणतेही आमदार खासदार सार्वजनिक ग्रंथालय व कर्मचाऱ्यांच्या समस्याविषयी बोलताना दिसून येत नाही आणि यामुळेच ग्रंथालयाच्या व वाचनालयाच्या कार्यक्रमाला मंत्री महोदय त्याचप्रमाणे आमदार खासदार येण्याचे टाळतात.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.